बलाढ्य इंद्रियाच्या मनाला देखील जो सापडत नसेल तर तो आम्ही ह्या ज्ञानेंद्रियाने कसं त्याला प्राप्त करायला जातो? आणि सगळ्यात ॲक्सेप्टेबल इंद्रिय कोणतं आहे माहिती आहे का? सगळ्यात जास्त पॉवरफुल इंद्रिय डोळा. दृष्टी हे सगळ्यात पॉवरफुल आहे, कारण जे दिसतं ना त्याला आम्ही सत्य मानतो आणि ते सत्यच आम्ही ॲक्सेप्ट करायला जातो, जे दिसतंय ते, बरोबर आहे. आम्ही ग्रंथ वाचायला जातो, कशाने वाचतो आम्ही? डोळ्या इंद्रियानंच वाचतो, बरोबर आहे. आता तो डोळ्या इंद्रियाने आम्ही ग्रंथ वाचायला जातो, डोळ्यानंच आम्ही तीर्थ क्षेत्रात ठिकाणी जातो, डोळ्यानंच आम्ही सृष्टीला पाहतो, डोळ्यानंच आम्ही सगळ्या गोष्टी करत असतो. म्हणजे ॲक्सेप्टेबल म्हणजे स्वीकारणारं सगळ्यात मोठं इंद्रिय म्हणजे तो डोळा आहे. आणि डोळ्यानं जर त्याला पाहायला गेलो तरी सुद्धा त्या डोळ्याला मर्यादा आहेत. अत्यंद्रिय असणार परमात्मा जर आम्ही ते डोळ्यानं पाहायचा प्रयत्न केला तर तो सापडत नाही. भूमिका अशी आहे की इंद्रियातीत असणाऱ्या परमात्म्याला इंद्रियांना बाजूला ठेवूनच तुम्हाला.